नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ हा मराठीचा नसून इंग्रजीचा असणार आहे. आपल्या चॅनलवर जसं मी नेहमी सांगते, वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, तर मराठीचीही प्लेलिस्ट आहे, इंग्रजीची आहे, मॅथची आहे, जीकेची आहे, पझल्स गेम्स त्याचीही प्लेलिस्ट आहे, तर तुम्ही प्लेलिस्टला जरूर व्हिजिट द्या. तर हा व्हिडिओ आहे इंग्रजी प्लेलिस्टमधला, ज्याचं नाव आहे की इंग्रजी शिका शून्यापासून. शून्यापासून इंग्रजी शिकायचे म्हणजे एकदम बेसिकपासून आपण इंग्रजी शिकणार आहोत. त्या सिरीजमध्ये, त्या प्लेलिस्टमध्ये ऑलरेडी दोन व्हिडिओ आहेत. पहिला व्हिडिओ आहे की phonics Sound का शिकवायचे आणि दुसरा व्हिडिओ आहे की phonics Sound मुलांना कसे शिकवायचे. जर तुम्ही नवीन असाल तर ते दोन व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टवर जाऊन जरूर पहा, खूप छान आहेत, तुम्हाला हेल्प होईल तुमच्या मुलांना शिकवण्यासाठी. पण phonics Sound शिकवायला, मुलांना phonics Sound शिकवायच्या अगोदरही काय माहीत असायला हवं, एकदम व्यवस्थित प्रॉपर मुलांना ह्या गोष्टी यायला हव्यात आणि त्याच्यानंतरच तुम्ही मुलांना phonics Sound शिकवा. तर त्या काय आहेत की आपण मुलांना इंग्लिश मिडियमला घालतो आणि डायरेक्ट ABCD ABCD सगळं असं त्यांच्याकडून करून घेतो. ते तर करून घ्यायचंच आहे, पण ते करून घेता घेता मुलाला हेही सांगायचे आहे की इंग्रजीमध्ये, इंग्लिश लँग्वेजमध्ये 26 लेटर असते. हे बऱ्याचशा मुलांना माहीत नसतं की इंग्लिश लँग्वेजमध्ये 26 लेटर असतात. ओके, हे 26 लेटर दोन पार्टमध्ये डिव्हाइड केले जातात. जशी मराठी आहे तशीच इंग्रजी ही भाषा आहे. मराठीमध्ये जसे स्वर आणि व्यंजन असतात तसेच इंग्रजीमध्ये असतात. मराठीमध्ये 12 स्वर असतात आणि आता ते दोन नवीन ॲड झालेले ॲ आणि अ असे 14 स्वर असतात. तसंच इंग्रजीमध्ये 5 स्वर असतात, ज्याला आपण इंग्लिशमध्ये वॉवेल म्हणतो. काय म्हणतो? वॉवेल. इंग्लिशमध्ये स्वराला वॉवेल म्हणतात. आणि जसं मराठीमध्ये स्वरांशिवाय व्यंजन काहीच करू शकत नाही, क ते ज्ञ ही व्यंजनं एकटे काहीच करू शकत नाही जेपर्यंत त्यांना स्वर त्यांच्यामध्ये मिक्स होत नाही. तसंच इंग्रजीचंही आहे, जेपर्यंत ही 5 वॉवेल त्या स्वरा व्यंजनांमध्ये, म्हणजेच व्यंजनालाच इंग्लिशमध्ये कॉन्सोनंट म्हणतात, जेपर्यंत वॉवेल कॉन्सोनंटमध्ये मिक्स होत नाही तेपर्यंत एकही वर्ड आपण व्यवस्थित प्रॉपर बनवू शकत नाही. तर मुलांना Consonant. तर मुलांना तुम्हाला हे मी तुमच्या माहिती सांगते, तुम्हाला मुलांना लहान आहेत त्यांना तुम्हाला पण ही नॉलेज द्यायचं आहे की इंग्लिश लँग्वेजमध्ये अल्फाबेट किती असतात, तर 26 आणि ते दोन पार्टमध्ये डिव्हाइड केलेले असतात. एक आहे 21 आणि एक आहे 5. मेन हे 5 खूप इम्पॉर्टंट आहे. 5 वॉवेल असतात म्हणजे स्वर आणि राहिलेले उरलेले जे पण काही रेस्ट आहे राहिलेले आहेत ते 21 हे कॉन्सोनंट असतात म्हणजेच व्यंजन असतात. जसं मराठी भाषेत आपण स्वर आणि व्यंजन बोलतो, इंग्लिशमध्ये वॉवेल आणि कॉन्सोनंट बोलतात. तर ह्या वॉवेल शिवाय कॉन्सोनंट म्हणजे हे बी टू झेड मधले जे हे लेटर आहेत 21 ए टू झेड मधले ते काहीच करू शकत नाही. त्यामुळे ह्या A E I O U ह्या वॉवेलचं चांगलं नॉलेज मुलांना द्या की या वॉवेल म्हटलं त्यांना विचारायचं वॉवेल सांगा कोणकोणते आहेत ABCD मध्ये, ए टू झेड लेटरमध्ये वॉवेल कोणते आहेत, तर हे मुलांना तुम्हाला नीट समजून सांगायचं. A A E I O U हे काय आहेत, 5 वॉवेल आहेत. हे मुलांना तुम्ही तोंडपाठ करून घ्या. मुलांना कधीही विचारलं की वॉवेल सांग म्हटलं तर मुलांना सांगता आले पाहिजे की ए ई I O आणि यू हे वॉवेल आहेत. वॉवेल म्हणजे स्वर आणि स्वरचे वॉवेलचे किती साऊंड असतात, 2 साऊंड असतात. हे तुमच्या माहितीसाठी मी सांगते, मुलांना हे लगेच सांगायची गरज नाही. 2 साऊंड असतात, पण नेहमी आपल्याला काय करायचं असतं, जो शॉर्ट साऊंड आहे तोच मुलाला पहिला इंट्रोड्यूस करायचा असतो, शिकवायचा असतो जेव्हा आपण त्यांना फोनिक्स इंट्रोड्यूस करतो. Always teach short sound. नेहमी काय करायचे, शॉर्ट साऊंडच मुलाला पहिले शिकवायचे. दोन्ही एकदम शिकवायला जाऊ नका, त्यांना कन्फ्युजन होतं. तर लॉंग आणि शॉर्ट असे दोन साऊंड असतात, तर आपल्याला नेहमी पहिले काय शिकवायचे, शॉर्ट साऊंड शिकवायचे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये फोनिकच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जातील वॉवेलचे पूर्ण 26 लेटरचे साऊंड तुम्हाला मराठीमध्ये मुलांना कसे शिकवायचे हे त्या जर तुम्ही प्लेलिस्टवर गेला आपल्या चॅनलच्या तर तिथे आहे व्हिडिओ phonics Sound म्हणून, तिथे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्हाला समजून जाईल. आणि का फोनिक्स शिकवायचं हेही याच्यावरही एक व्हिडिओ आहे, तोही पहा, कळेल तुम्हाला. त्यामुळे काय फरक असतो phonics Sound शिकलेल्या मुलामध्ये आणि ज्या मुलाला phonics Sound येत नाही त्याच्यामध्ये. ओके, आणि वॉवेलचे पाच जे वॉवेल आहेत A E I O U यांचे साऊंड आता मी तुम्हाला इथे पुन्हा रिपीट करते. हे शॉर्ट साऊंडच मुलाला पहिले सांगायचे आहे. आता इथे लेटर ए लिहिले, पहिलं मुलाकडून तुम्हाला पाठ करून घ्यायचे की 5 वॉवेल आहेत आणि 21 कॉन्सोनंट आहे. वॉवेल कोणते आहेत, A E I O U, A E I O U. हे मुलाचं प्रॉपर झालं की मग त्याला एचा साऊंड म्हणजेच एचा उच्चार. मराठी भाषा खूप सुंदर आहे, तशी इंग्रजी नाही. मराठीमध्ये आपण जे बोलतो हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओ सांगते इंग्रजीच्या व्हिडिओमध्ये की मराठीत आपण जे काही बोलतो तेच आपण लिहितो, पण इंग्रजीमध्ये तसं नाही, आपण जे बोलतो ते लिहित नाही. त्याचं एक्झाम्पल म्हणजे हे बघा, हे इथे साऊंड लिहिलेले आहे. आपण इथे एला काय बोलतो, बोलताना आपण त्याला आपल्याला ॲप बोलायचं आहे. मुलांना थोडं समजून सांगायला तुम्हाला वेळ लागेल, पण त्यांना प्रॉपर हे समजून सांगा की बोलताना तुला ह्या एला ॲ बोलायचंय. ABCD पाठ करताना त्याला आपण A to Z A B C D असं शिकवलं आहे, ते ठीक आहे शिकवताना, पण थोडे मोठे झाल्यावर जेव्हा आपण त्यांना साऊंड इंट्रोड्यूस करतो तेव्हा तुम्हाला मुलाला सांगायचे की हा लेटर ए तुला कुठेही दिसला तर तुला त्याला काय बोलायचं आहे, ॲ. काय बोलायचं आहे, हा मराठीतला ॲ. इथे मी मराठीमध्ये लिहिले हे सगळे काय आहेत, या सगळ्या 5 वॉवेलचे उच्चार. साऊंडलाच मराठीत आपण काय म्हणतो, उच्चार. हा ह्या ए लेटरचा उच्चार आहे. मग तुम्हाला उच्चार वाचताना तुम्हाला उच्चार वाचायचा आहे, पण जेव्हा स्पेलिंग लिहायचं असेल तेव्हा जेव्हा पण ॲ हा उच्चार होईल तर तुमच्या मुलाला स्पेलिंग ए लिहायचं आहे, हे त्याला हळूहळू समजेल. तुम्ही सुरुवातीला पाठ करून घ्या की सांगायचं तू जसं की तुझं नाव काय आहे. समजा आता मला माझ्या मुलाला समजून सांगायचं तर मी त्याला सांगणार तुझं नाव वेदू आहे, तुला कधी पण आवाज दिला तर तुला आम्ही काय म्हणून आवाज देतो, वेदू. ओके, मग तुला ते कळतं. तसंच ह्या लेटरचं आहे की तुला हे कुठेही दिसले की त्यांना काय बोलायचंय, ॲ बोलायचंय. ABCD बोलताना तुला A B C D E F G असं झेड पर्यंत ABCDच बोलायचंय. पण जेव्हा तुला वाचायचं असेल, रीडिंग करायचं असेल, तेव्हा तुला हा ए लेटर दिसला की तुला काय बोलायचंय, ॲ. ई दिसल्यावर काय बोलायचंय वाचताना. ABCD बोलताना A B C D E F जीच बोलायचंय, पण जेव्हा तुला रीडिंग शिकायचंय, तुला वाचायचंय, तेव्हा हा लेटर ई दिसल्यावर त्याला तुला काय बोलायचंय, ए. आय दिसल्यावर काय बोलायचंय, ई. ओ दिसल्यावर काय बोलायचंय, अ. आणि यू दिसल्यावर काय बोलायचंय, अ. आणि मला ही पण एक गोष्ट सांगावीशी वाटते, तुम्ही जेव्हा इंग्रजी वाचन मुलांना शिकवाल त्याच्या आधी त्यांना मराठी थोडीफार तरी यायला हवी. ॲटलिस्ट त्यांना अ ते आहापर्यंत आणि क ते ज्ञ हे स्वर यायला पाहिजे आणि वाचता थोडंफार यायला हवं. जर ते येत असेल तर तुमची मुलं खूप पटकन इंग्रजी शिकतील. हा माझा एक्सपिरियन्स आहे. मी वेदांतला, तो इंग्लिश मिडियमला आहे आणि ICSE बोर्डला आहे, पण तरीही त्याला मी इंग्रजी वाचन शिकवण्याच्या आधी मी त्याला मराठी वाचन शिकवलेलं. मराठी तो खूप सुंदर लिहितही होता आणि त्याच्यानंतर मी इंग्लिश मिडियमला असूनही मी त्याला त्याच्यानंतर इंग्लिश वाचायला शिकवलं आहे, कारण की मला त्याचा बेस पक्का करून घ्यायचा होता इंग्रजीचा, आणि तो मराठी माझ्या मातृभाषेशिवाय शक्यच नव्हतं, कारण की ह्याच्यामध्ये साऊंडवर खूप इम्पॉर्टन्स आहे, भर आहे. आणि साऊंड आपण मराठीतच बोलतोय उच्चार, त्यामुळे तुमच्या मुलाला जर मराठी येत असेल तर ते खूप पटकन इंग्रजी शिकेल. आणि त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा की यापुढे इंग्रजीचेही व्हिडिओ मी अपलोड करणार आहेत, कारण की आजकाल मोस्ट ऑफ मुलं ही इंग्रजी मीडियमला आहेत, त्या इंग्लिश मीडियमला आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठीही मला व्हिडिओ बनवायचे आहे आणि त्याचबरोबर आपली मातृभाषाही त्यांना मला शिकवायची आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर इंग्रजीचेही व्हिडिओ आता रेग्युलर येत जातील. सो तुम्ही खरंच मी सांगते की थोडं मराठीवर पण फोकस करा. मग मी माझ्या मुलाला मराठी आधी शिकवल्यामुळे तो खूप पटकन इंग्लिश वाचायलाही शिकला आणि त्या मराठीच्याच मदतीने वाचायला शिकला, पण वाचण्यापेक्षाही तो खूप पटकन स्पेलिंग फॉर्मेशन करायला शिकला, म्हणजे स्पेलिंग बनवायला शिकला. खूप मला त्याचा फायदा झाला मराठी भाषेचा, मी त्याला आधी मराठी शिकवल्यामुळे. ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कसा हेल्प होतो मराठीचा इंग्रजी शिकताना तेही मी तुम्हाला सांगणार आहे. चल तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. Okay, thank you. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ सहित. बाय.